नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपला हा मार्गशीर्ष महिना आता लास्ट, आपला आता हा 26 तारखेचे लास्ट आपले एक गुरुवार राहिलेला आहे, चौथा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीचे व्रत वगैरे करत असतो. तर ह्या व्रताची नाही का आता सांगता होणार आहे आपली. आणि आपल्याला नाही का हा पूर्ण महिना बघा, हा पूर्ण महिना खूप आपण नाही का मानतो. म्हणजे ह्या महिन्यामध्ये आपण लक्ष्मीमाताचे व्रत वगैरे करत असतो आणि हा महिना पूर्ण भगवान विष्णू लक्ष्मी मातांना समर्पित असतो. तसं श्रावण महिनाही बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना, मार्गशीर्ष महिना खरंच खूप छान असं नाही का प्रमाणामध्ये नाही का पूजा विधी पाठ वगैरे करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करत करत बघा आपल्या मनामध्ये नाही का लक्ष्मीमातांना प्रसन्न करून घ्यायचं असतं. तर लक्ष्मीमातांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ह्याच महिन्यामध्ये का करायचं आहे, तर बघा ह्या महिन्यामध्ये नाही का लक्ष्मीमाताचं नाही का लक्ष्मीमाता व भगवान विष्णू आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपानं वास करत असतात. तर तुम्ही कोणतीही पूजा नंतर कोणताही मंत्र पूजापाठ करत असता तर ते आपलं नाही का आपल्याला त्या गोष्टीचा जास्तीत जास्त लवकर प्रभाव होत असतो. तर ह्यासाठी आपण हे करायचं आहे. तर बघा आपण काय करायचं आहे, तर या महिन्यामध्ये आपण लक्ष्मीमाताचा आता लास्टचा गुरुवार, तुम्हाला ह्या 3 गुरुवारीही नाही जमलं तर तुम्ही हा लास्ट गुरुवारची तुम्ही संधी सोडू नका. तर ह्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्यायचं आहे, कारण हा एक गुरुवार नंतर आपल्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पुढल्या वर्षीच येणार, एका वर्षानंतरच येणार आहे. तर ह्या वर्षासाठी आपण काय करायचं आहे, तर बघा लक्ष्मीमातांना प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचे आहेत. तर बघा तुम्ही पहिलं काय करायचं आहे, आपण घरामधून निघताना कामानिमित्त घराबाहेर पडताना पुरुषांनी कधीही शर्टच्या वरच्या खिशामध्ये थोडे तरी पैसे ठेवायचे आहेत. आपण आता बाहेर निघालो आहे बघा, गुरुवारीच करायचं आहेत का उपाय, तर नाही. तर तुम्ही रोजही खिशामध्ये बाहेर निघाला आहात तर आपलं जेंट्स लोकांचं वरचं पॉकेट असते, किस्सा असतो वरच्या साईडचा, तर त्याच्यामध्ये थोडे पैसे ठेवायचे आहेत. तर हे पैसे का ठेवायचे आहेत, तर पैसा पैशाकडे खेचला जातो, म्हणजे पैसा पैशाकडे म्हणजे आकर्षला जातो. तर त्यासाठी तुम्ही नाही का तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग किंवा तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खास करून उपाय आहे. तर कधीही तुम्ही खाली नाही का किस्सा असा मोकळा ठेवून जाऊ नका, तर त्याच्यामध्ये थोडेफार पैसे तुम्ही घेऊन जावा. तसेच तर तुम्ही त्यानंतर घरी येताना थोडे का होईना पैसे किंवा तुमच्या मुलांना 2 का होईना खाऊ किंवा चॉकलेट ते घेऊन यायचं आहे. तर का बोलतो म्हणजे रिकाम्या हाताने घरी नाही यायचं, कारण एक म्हण आहे की रिकाम्या हाताने घरी आलं की आपल्याकडे धनप्राप्ती कमी होत असते. तर त्यासाठी रिकाम्या हाताने 2 चॉकलेट का होईना पण तुम्ही ते घेऊन यायचे आहेत. तर नक्की हे आवर्जून नाही का ह्या गोष्टी नाही का म्हणजे आवर्जून तुम्ही लक्षात ठेवा, छोट्या छोट्या गोष्टीमध्येही खूप सारं काही दडलेलं असतं. तर तसंच बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे, तर हा लास्टच्या गुरुवारी काय करायचं आहे, लास्टच्या गुरुवारी आपण 11 लवंगा घ्यायच्या आहेत व ते एका डिशीमध्ये घेऊन तुम्ही लक्ष्मीमाताच्या तिथं पुढं पूजा जी मांडतो आपण त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. मग पूजा करत आपण जेव्हा लक्ष्मीमाताची पूजा करणार, परत ते वाचणार, तेव्हा ते वाचून वगैरे झाल्यानंतर आपण हा 11 लवंगांचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर एक लवंग घ्यायची, हातामध्ये घ्यायची, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि तुम्ही हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्ही कोणताही लक्ष्मीमातांना प्रिय असणारा कोणताही तुम्ही नवार्णव मंत्रही म्हणू शकता किंवा तुम्ही आपलं साधा मंत्र नाही का, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, हा मंत्र म्हणायचा. एकच लवंग घ्यायची, एका लवंगला आपण तुम्ही हळदी कुंकू व्हायचं व हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही ती लवंग लक्ष्मी माताच्या पुढे ठेवायची, म्हणजे अर्पण करायची. परत दुसरी अशी 11 वेळा आपण 11 वेळा आपण ते 11 लवंग घ्यायचे आहेत व एक आपण एकदा म्हटला तरी चालेल किंवा तुम्ही 11 वेळा एक लवंग घेऊन 11 वेळा मंत्र म्हटला तरी चालेल. तर तुम्ही अशा प्रकारे हे लवंगाचा नाही का उपाय करायचा आहे, कारण लवंग ही लक्ष्मीमातांना खूप अशी प्रिय आहे आणि याच्यावरती आपण उपाय केलेली ती लवंग तुम्ही लक्ष्मीमातांना समर्पित करायची आहे ती गुरुवारच्या दिवशी. तुम्ही जेव्हा सकाळी पूजा करणार असाल तर सकाळी करा, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी करा. आणि हे केल्यानंतर आता बघा हा लास्टचा गुरुवार आहे आपलं, तर उद्यापन असणार, पूजाविधी, तर ह्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ नाही भेटला तर तुम्ही नाही का म्हणजे आपलं सगळं पूजाविधी झाल्यानंतर संध्याकाळी 8च्या नंतरही तुम्ही 9 वाजेपर्यंतही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय केल्यानंतर तुम्ही ज्या लवंग आहे ज्या लक्ष्मीमाता पुढे ठेवलेत तर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करणार आहे. लक्ष्मीमाता जेव्हा उद्यापन करणार तेव्हा आपण ते उद्यापन आणि आपण जेव्हा उद्यापन करणार तेव्हा आपण जशी जर गुरुवारी पूजा करतो तशी पूजा करायची आहे. सुवासनी बोलवायच्या आहेत, त्यांना तुम्ही नाही का सौभाग्याचे काय काय वस्तू द्यायच्या आहेत, एक एक वस्तू परत परत केळी वगैरे द्यायच्या आहेत. ह्या सगळ्या आपल्या पूजा वगैरे झाल्यानंतरही तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला जर दुपारी करायचा असेल तर दुपारीही तुम्ही करू शकता, जेव्हा वेळ भेटेल तेव्हाही तुम्ही हा उपाय करायचा आहे. तसेच आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन कसे करायचे आहे, तर आता हा लास्टचा गुरुवार आहे, तर आपण उद्या नंतर त्याचं सगळं जे सामान आहे ते आपण मुकुट वगैरे पुढल्या वर्षालाही तुम्ही वापरायला ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जी आपली पालवी ठेवतो आपण 5, त्याही तुम्ही नाही का एका पाण्यामध्ये सोडा किंवा तुम्ही ते निर्मल्यामध्ये नाही का एखाद्या झाडाखाली ठेवा. आणि जो नारळ आहे तो नारळ आपण लक्ष्मी स्वरूप जो म्हणजे वापरला आहे तर तुम्ही तो नाही का घरामध्ये प्रसाद म्हणूनही खाऊ शकता किंवा तुम्ही तो नारळ पाण्यामध्येही सोडू शकता. पाण्यामध्ये शक्यतो सोडा, कारण आपण देव म्हणजे लक्ष्मीमाता स्वरूप जे पूजलेलं आहे तर तुम्ही शक्यतो पाण्यामध्ये सोडा. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, ज्या नाही का जे फळे ठेवले आहे तेही आपण घरामध्ये खाऊ शकतो, कारण जे खाण्याची चीज आहे ते आपण खाल्ली पाहिजे, ती नाही का असं विनाकारणाची नाश नाही करायची आहे, तर ती आपण खायची आहे. व जे बाकीचे सामान आहे जे आपण जे तांदूळ वगैरे ठेवले होते कळशाच्या खाली ते तुम्ही आपल्या खाऊच्या तांदळामध्ये खायच्या तांदळामध्ये ठेवले तरी चालतील. तर ह्या साध्या साध्या गोष्टीमध्ये नाही का आपण हे असं उद्यापन करायचं आहे. उद्यापन केल्यानंतर या महिन्यामध्ये आपण लक्ष्मीमाता भगवान विष्णूंचं तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण वाचू शकता. तसेच तुम्ही नाही का वाचले नाही तर तुम्ही नाही का मोबाईलही लावून नाही का
ऐकू शकता. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.